माणसाच्या आस्था आणि आवडीनिवडी ह्या काळाप्रमाणे आणि त्याच्या एकंदर आलेल्या अनुभवामुळे सतत बदलत राहतात. निसर्गात देखील बदल होतोच, त्यातही ऋतू असतात, ऋतुचक्र असतात, पण ते बदलण्याचं सामर्थ्य माणसात नसल्यामुळे माणसाला हे बदल स्वीकारावेच लागतात. अमुक एक माणूस फार बदलला असं म्हणून आपण जेव्हा दूषणं लावतो तेव्हा त्याच्या आजूबाजूच्या परिस्थितीची किंचितही जाणीव नसलेली मंडळी त्याच्या नावाने अगदी सोडचिठ्ठ्या फाडून मोकळे होतात. अशा घोळक्यातून अलिप्त राहून एकटं चालणं हेच मनशांतीचा एकमेव मार्ग आहे. प्राजक्ताची फुले गुंफताना दोरासुद्धा रंगीत होतो, गंधित होतो. त्याचप्रमाणे आनंदी, सकारात्मक, निर्व्यसनी, सुसंस्कृत, चैतन्यमय, प्रसन्न व्यक्तिमत्व असलेल्या माणसात राहिल्याने मन सदैव टवटवीत आणि आनंदित राहतं. समाजात मान सन्मान, उंची वाढते आणि जीवन जगण्यासाठी ऊर्जा मिळते. आयुष्य आणि भविष्य आपलं आनंदित होतं. म्हणून अशी माणसं रागवली, बोलली तरी आपण त्यांची साथ कधीच सोडू नये. त्यांच्यापासून अलिप्त कधीच होऊ नये. झालं तर आपलंच नुकसान होतं. शेवटपर्यंत नेणारी सुरुवात जर प्रामाणिक असेल तर हवा तसा शेवट भेटेल. त्यामुळेच सशामध्ये क्षमता असूनही गोष्टीतल्या कासवाचे गोडवे आजही गायले जातात. पुस्तके गप्प राहतात, पण ज्याने ती वाचली त्याला बोलायला आणि लढायला शिकवतात. योग्य व्यक्तीबरोबर तडजोड आणि चुकीच्या व्यक्तीबरोबर वाद जो टाळतो तोच समाधानी जीवन जगू शकतो. आयुष्यातील प्रत्येक अनुभव, मग तो चांगला असो की वाईट, तुम्हाला घडवत असतो. शिकवण देणारा मोठाच असला पाहिजे असं काही बंधन नाही, पण शिकणाऱ्यानं मात्र काहीही शिकताना लहानच होणं गरजेचं असतं. प्रवाहासोबत तर कुणीही वाहतं, मात्र अस्तित्व निर्माण करण्यासाठी प्रवाहाच्या विरुद्ध दिशेलाही जावं लागतं. त्याशिवाय यशाचीही किंमत कळत नाही आणि तुमचं अस्तित्वही सिद्ध होत नाही. साध्या सरळ माणसाचा कधीही कोणताच ब्रँड नसतो. खरं तर साधी माणसंच माणुसकीचा ब्रँड असतात. रंग सावळा असला म्हणून काय झालं, कर्तृत्व उजळता आलं पाहिजे. रंग गोरा असला म्हणून काय झालं, मनावरील काजळी काढता आली पाहिजे. मनावरील काजळी निघाली तर तुम्हाला सर्व काही स्पष्ट. जे झालं ते झालं. सतत त्याच गोष्टीबद्दल बोलणं किंवा विचार करणं आता सोडून द्या. आयुष्य छोटंसं असतं, त्यात पण तुम्ही बिनकामाच्या गोष्टीवर वेळ घालवता. हसत राहा, खूप स्कोप आहे. वेळ फुकट नाही घालवला याचा तरी तुम्हाला आयुष्यामध्ये आनंद होईल. तेव्हा एकाच गोष्टीमध्ये अडकून राहू नका. यशानं माणूस उंच जातो, पाय जमिनीवर ठेवता आलं पाहिजे. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात येणाऱ्या अनुभवावर अवलंबून असतात. तेव्हा आलेले अनुभवच तुमचं जीवन समृद्ध करतात. तेव्हा आलेल्या अनुभवातून चांगले वाईट शिका.
सुख तसा साधा सरळ शब्द, पण आयुष्यभर माणसाला धावायला लावून आयुष्य गिळून घेतो. दुःख तसा वेदनादायक शब्द, पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन करत असतो. साप घरावर दिसला की लोक त्याला दांडक्याने मारतात, पण तोच साप शिवपिंडीवर दिसला तर त्याला दूध पाजतात. तात्पर्य एवढंच आहे की लोक सन्मान तुमचा नाही, तर तुम्ही ज्या स्थानावर आहे त्याचा करतात. सुख माणसाच्या अहंकाराची परीक्षा घेतं, तर दुःख माणसाच्या धैर्याची परीक्षा घेतं. या दोन्ही परीक्षेमध्ये जो उत्तीर्ण होतो तोच माणूस जीवनात यशस्वी होतो. आनंद वाटणाऱ्या ओंजळी कधीच रिकाम्या राहत नाहीत, कारण त्यांना पुन्हा भरण्याचे वरदान परमेश्वराकडून लाभलेलं असतं. पोटाची भूक, पैशाची टंचाई, तुटलेलं मन आणि मिळालेली वागणूक जे काही शिकवून जातं ते कोणत्याही अभ्यासक्रमात शिकवलं जात नाही. मैत्रीचा स्वाद अमृतासारखा असतो. थेंबभर मिळाला तरी आयुष्यभर पुरतो. आपुलकीचं नातं दुधात मिसळलेल्या साखरेसारखं असतं. कितीही प्रयत्न केले तरी वेगळं होणं शक्य नसतं. कौतुक अनेकदा लांबच्या लोकांकडून होतं, जवळच्या लोकांकडून सगळा वेळ हा शंका घेण्यात आणि नावं ठेवण्यातच जात असतो. तेव्हा जवळच्या व्यक्तीकडून कोणतीही अपेक्षा ठेवू नका. पायाला जर ठेस लागली तर दोष दगडाचा नाही, तर तुमच्या बेजबाबदार चालण्याचा आहे, हे लक्षात राहू द्या. जेव्हा तुमची परिस्थिती चांगली असते तेव्हा तुमची चूक ही गंमत म्हणून स्वीकारली जाते, परंतु जेव्हा तुमची परिस्थिती वाईट असते तेव्हा तुम्ही केलेली गंमत देखील गुन्हा समजला जातो. मैत्रीचा स्वाद अमृतासारखा असतो. थेंबभर मिळाला तरी आयुष्यभर पुरतो. आपुलकीचं नातं दुधात मिसळलेल्या साखरेसारखं असतं. कितीही प्रयत्न केले तरी वेगळं होणं शक्य नसतं. तेव्हा आपुलकी जपा. नात्यामध्ये प्रेम गोडवा ठेवा. सोबत राहण्याचं कौशल्य कुलपाकडून शिकायला हवं. ते तुटेल पण चावी कधीच बदलणार नाही. नातं टिकवून ठेवायचं असेल तर कधी आंधळं, कधी मुकं, कधी बहिरं बनावं लागतं. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतूनही जावं लागतं. वाईट परिस्थिती तुम्हाला खूप काही शिकवून जाते. जिथे जाणीव आहे तिथंच जीवन आहे, बाकी फक्त जगणं आहे. जे पाहिजे ते मिळवायचे ही सफल माणसाची निशाणी. जे मिळाले ते हसतमुखानं स्वीकारायचं ही सुखी माणसाची निशाणी. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःची चूक दुसऱ्याच्या माथी मारत असते तेव्हा ती व्यक्ती स्वतःच्या आयुष्यात एका मोठ्या समस्येला जागा निर्माण करून देत असते. तेव्हा दुसऱ्याच्या माथी मारण्यापेक्षा त्यातून तुम्ही शिका. माणसाने वेळेसोबत चालावं, काळाप्रमाणे बदलावं, परंतु काहीही झालं तरी आपल्या संस्कृतीला आणि संस्कारांना शेवटपर्यंत स्वतःसोबत ठेवावं.
एखाद्या गोष्टीचा अपमान वाटणं आणि नंतर तिचाच अभिमान वाटणं हे कालसापेक्ष आहे. लहान असताना पायाचे अंगठे पकडणं हा अपमान वाटायचा. 40शी नंतर मात्र तो अभिमान वाटू लागतो. हे फक्त अनुभवावरच ठरतं. जेव्हा काही माणसांना तुमच्यातले चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातील वाईट सांगायला सुरुवात करतात. आपण जर लोकांना ओळखू लागलो तर कुणीही आपलं नाही, पण आपण जर लोकांना समजून घेतलं तर सर्वजण आपले आहेत. साथ देणारी माणसं कधी कारण सांगत नाहीत आणि कारण सांगणारी माणसं कधी साथ देत नाहीत. तेव्हा या माणसांच्या खेळामध्ये अडकू नका. त्यांचे गुण आणि अवगुण बघा आणि गुणांचा स्वीकार करा, अवगुण सोडून द्या. कारण जगामध्ये एकही असा माणूस नाही की तो परिपूर्ण आहे. प्रत्येक कलाकार आपण तयार केलेल्या कलेला स्वतःचे नाव देतो, पण आईसारखा कलाकार संपूर्ण जगात नाही, जी बाळाला स्वतः जन्म देऊनही वडिलांचं नाव देते. आयुष्यात अशा लोकांना महत्त्व द्या जे आपल्या पाठीमागे सुद्धा आपल्याशी प्रामाणिक असतात, कारण ही लोकं तुम्हाला कधीच धोकाही देत नाहीत आणि दगाही करत नाहीत. दुःख आहे, दुःखास कारण आहे आणि दुःख निवृत्ती संभव आहे. त्यासाठीचा मध्यम मार्ग म्हणजे अतींचा निषेध, सगळं संतुलित. चांगले विचार, सदाचार, सद्बुद्धी, संपत्ती या बोलून दाखवायच्या नाही तर त्याचा योग्य वेळी योग्य वापर करून प्रत्यक्ष अंमलात आणून सिद्ध करायच्या गोष्टी आहेत. तेव्हा तुमच्यातील गुण सद्गुण वेळीच स्पष्ट करा, लोकांना दाखवून द्या की तुम्ही काय आहात.